Welcome to Payal's amazing vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खास रक्षाबंधन स्पेशल नारळाची खीर आणलेली आहे. ही खीर कोणी पण सहजच बनवू शकतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
मी इथे ना अमूलचं म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ते दूध आता आपण गरम करायला ठेवूया. दुधाला बघा कशी आता उकळी येते ना, अशी उकळी यायला लागली की असं हलवून आहे ना त्याची मलाई दुधातच मिक्स करून घ्यायची आणि बारीक गॅस करून पाच मिनटं दूध चांगलं आटवून घ्यायचं. ही अशी सर्व मलाई आहे ना दुधात मिक्स करत राहायची. पाच मिनटं दूध चांगलं उकळून घ्यायचं. हे बघा असं आपलं दूध उकळत आहे ना, ही जेवढी पण मलाई येते ती मलाई आपल्याला दुधात मिक्स करायची आहे. आता आपण काय करूया, ह्यात नाही ना अर्धी वाटी दूध मी बाजूला काढून घेत आहे आणि बाकीचं दूध आटवून घेणार आहे. ही अशी अर्धी वाटी दूध मी काढून घेतलेलं आहे. नंतर मी दाखवते कशाला काढलेलं आहे ते. दूध आपलं उकळत आहे ना, मी नारळ फोडून घेतलेलं आहे, त्यातनं आहे ना हे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आहे ना किसणीवर किसून घेणार आहे. हे सतत अशी मलाई ह्याच्यात मिक्स करत राहायची, जेणे आपलं दूध आहे ना अगदी घट्ट घट्ट होतं. आता मी ते आहे ना खोबरं किसून घेतलेलं आहे. हे खोबरं आहे ना आपण ह्या दुधात टाकणार आहोत. हे असे लांब लांब लच्छे येतात ना, त्याने खीर आपली खूप सुंदर अशी लागते, म्हणून किसूनच टाकायचं.
गाईस, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट्समध्ये सांगा.
हे बघा गॅस बारीक करूनच शिजवायची. आजूबाजूची जेवढी पण मलाई असेल ती मलाई पुन्हा दुधात मिक्स करून
तुम्ही कधी अशी नारळाची खीर खाल्ली आहे का मस्तपैकी बनवून? हां हां सांगा सांगा.
आता आहे ना आपण थोडे काजू घेतलेले आहेत आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. काजू मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं, काजू आणि तांदळाचं पीठ. आणि सुरुवातीला आपण जे अर्धी वाटी दूध काढलेलं ना, हे दूध पाणी न टाकता हे दूध टाकून काजूची अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
हे बघा, काजू असे बारीक करून झाले. सुरुवातीला काजू वाटून घेतलेले आहेत. आता त्यात आपण हा एक चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहोत आणि हे जे दूध आपण बाजूला काढलेलं हे दूध टाकून मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊया. हे बघा, अशी ही पातळ अशी पेस्ट करून घ्यायची आणि एका साईडने एका हाताने आपण असं हलवत हळूहळू मिक्स करायचं. म्हणजे काही गुठळ्या वगैरे असतील झाल्या असतील तर त्या मोडल्या जातात. त्यासाठी एका हाताने काजूची पेस्ट आणि एका हाताने दूध हलवत असं व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायचं. हे बघा कसं घट्ट झालं आहे आता. हे बघा किती घट्ट अशी झालेली आहे. आता ना ह्याच्यात अर्धी वाटी मी साखर टाकत आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शक कमी अधिक करू शकता, पण मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. साखर टाकून मंद गॅसवर चांगलं उकळू उकळून घ्यायचं, कारण साखर टाकल्यामुळं थोडंसं पातळ होते ना, त्यासाठी. खीर म्हटली की खिरीमध्ये काजू, बदाम, पिस्ता आलेच, पण कोकणातली खीर म्हटली की त्याच्यात काजू हा पाहिजेच पाहिजे. नारळाची खीर असली तरीसुद्धा त्याच्यात काजू हा महत्त्वाचा घटक आहेच, कारण कोकणातली ही खीर आहे. हे बघा कशी मस्त घट्ट घट्ट रबडीसारखी झाली आहे ना. ही थोड थोडी थंड झाली ना की आणखीन घट्ट होते. काजू टाकल्यामुळे ना खाली चिटकू शकतं, म्हणून सतत हलवत राहायचं. बघा किती छान दिसते. आता पाच मिनिटं हिला मंद गॅसवर अशीच उकळून घेऊया. इथे आपली खीर हे बघा कशी रबडीसारखी झालेली आहे. मी बाजूच्या गॅसवर आहे ना एक फोडणी पात्र ठेवलेले आहे, त्यात एक चमचा तूप, दोन तीन हिरव्या वेलच्या, थोडेसे काजू तुपात असे, हे बघा काजू आणि काही बेदाणे आहेत, तुपात मस्त तळून घ्यायची आणि ही गरम गरम फोडणी या खिरीवर टाकायची.
हे बघा, ही खीर तयार झाली. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ओल्या नारळाची खीर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.